नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या या रीलमध्ये. आज आम्ही तिलारी अ, घाटामध्ये आहोत आणि इथून आपल्याला सुंदर असं नयनरम्य दृश्य दिसत आहे आणि वनराई जी आहे ती हिरवीगार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर असं सगळं हे इकडे जे आहे अ, गोष्टी आहेत त्या दिसतात. पण अ, बरेचसे पर्यटक जेव्हा आता इथे येत असतात त्यावेळेला निसर्गानं ही जी लयलूट केलेली आहे त्याच्यामध्ये येऊन कचरा टाकून सर्वत्र घाण करताना दिसतात. तर माझी सर्व पर्यटकांना नम्र विनंती आहे की कृपया इथं अशी घाण कचरा टाकून ह्या निसर्गाची जी काही एक सौंदर्य आहे ते बिघडवू नका. निसर्गानं आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि हे अ, एक इको फॉरेस्ट आहे जे आमच्या इकडच्या प्रत्येक अ, निसर्ग नैसर्गिक गोष्टींचं संतुलन ते ठेवतं. तेव्हा कृपा करून जेव्हा तुम्ही इथे याल या निसर्गाची आस्वाद घेण्यासाठी तेव्हा स्वच्छता राखा आणि हा परिसर स्वच्छ ठेवा. धन्यवाद.